नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव नेहा राजे देशमुख. मी आता सातवी या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव. मी तुम्हाला या पुस्तकाविषयी थोडी माहिती सांगणार आहे. या पुस्तकाचे नाव आहे मधली सुट्टी व या पुस्तकाचे लेखक आहेत, लेखिका आहेत संध्या सोळंखे. या पुस्तकात आपण मधल्या सुट्टीमध्ये काय करतो, खेळतो, अभ्यास करतो, काही विद्यार्थी मग गोष्टी गप्पा करतात, हे सर्व सांगितलेलं आहे. या पुस्तकातली मी एक सुंदर गोष्ट सांगणार आहे. एक टीचर मुलांना शिकवत असे. तिथून त्यांचा एक विद्यार्थी येत असे. त्याला तो मुलगा इतका उदास असे की टीचर त्याला म्हणाल्या, तू इतका उदास का आहेस? तर तो म्हणाला, माझा प्रभू बिमार झाला आहे. तर टीचर म्हणाल्या, कोण प्रभू? कोण तुझा मित्र का? तो म्हणाला, हो, माझा मित्र. माझा मित्र खूप बिमार झाला आहे. त्याला त्याला त्या त्याला त्याचं पाणी बदललं नाही म्हणून तो आजारी पडला. पण टीचरला पाणी आणि मुलाचा काहीच संबंध कळत नव्हता. टीचर म्हणाल्या, बाळा, पाणी आणि याचा काय संबंध? तर तो म्हणाला, त्याचं पाणी बदललं न त्याच्या. मग तिथून एक पहिल्या बाकावर बसलेला मुलगा म्हणाला की प्रभू म्हणजे कासव. टीचर खूप, प्रभू म्हणजे कासव, त्याच्या कासवाचे नाव प्रभू आहे. टीचर व सर्व विद्यार्थी हसले व म्हणाले, बाळा, मग तू असं सांगायला पाहिजे होतं की प्रभू म्हणजे कासव, आम्हाला त्याचा काहीच संबंध कळत नव्हता. धन्यवाद.